नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फॉर्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे आज लोणी मार्केट, महाराष्ट्रातलं प्रसिद्ध फेमस झालेलं मार्केट लोणी मार्केटमध्ये आपण आलेलो आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, लोणी मार्केटमध्ये भरपूर असा माल उपलब्ध आहे विक्रीसाठी. तर शेतकरी बांधवांनो, राजूभाऊ मापारे राज डेअरी फॉर्मचे ओनर यांच्याकडे आज कस्टमर आलते, तर त्यांनी त्यांना एक टॉप क्वालिटीच्या 4-5 गाया खरेदी करून दिलेल्या आहे. त्यांना त्यांनी अंगासाडीच्या बोलीमध्ये गाय खरेदी करून दिलेली आहे व त्यांना गाडी करून दिलेली आहे व त्यांना पावती करून दिलेली. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर गाय खरेदी करायची असेल तर राजूभाऊ मापारे यांना तुम्ही संपर्क करू शकतात. तर शेतकरी बांधवांनो, ते आपल्याला अंगासाड्याच्या बोलीमध्ये गाय खरेदी करून देतात व गाडी जिथं आपल्याला 15,000 लागणारी तिथं ते 10,000मध्ये गाडी ठरवून देतात. तर शेतकरी बांधवांनो, ज्या बी शेतकऱ्यांना एकदम टॉप क्वालिटीची गाय खरेदी करायची असेल त्यांनी राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा. तर शेतकरी बांधवांनो, त्यांना मार्केटमध्ये येऊन 20 वर्षे झाले, ते गाय बघूनच सांगतात की गाय किती लिटर दूध देईन, किती चालन. शेतकरी बांधवांनो, ते आपल्याला आपल्या बजेटनुसार गाय खरेदी करून देतील. जर आपल्याला एकदम टॉप क्वालिटीची गाय खरेदी करायची असेल तर पैसे पण तसेच मोजावं लागेल. जर आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईन तशी गाय ते खरेदी करून देतील. तर शेतकरी बांधवांनो, एकदम टॉप क्वालिटीचे राजूभाऊ मापारे गाय खरेदी करून देतील. तर त्यांचा स्वतःचा फॉर्म आहे राज डेअरी फॉर्म. आपल्याला जशी पाहिजे गाय तशी ते गाय खरेदी करून देतील. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात शेतकरी बांधवांनो, त्यांनी एकदम टॉप क्वालिटीची गाय खरेदी करून दिलेली. शेतकरी बांधवांनो, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्याकडे बरेच शेतकरी जातात, तर ते त्यांना एकदम टॉप क्वालिटीच्या गाय खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, ते आपल्याला एकदम टॉप क्वालिटीची गाय खरेदी करून देतात. आपल्याला जर इतर दिवस गाय खरेदी करायची असेल तर ते गोठ्यावर पण गाय खरेदी करून देतात व आपल्याला बाजारामध्ये गाय खरेदी करायची असेल तर बाजारामध्ये पण गाय खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला जे आपल्या जशी पाहिजे गाय, समजा आपल्याला कमी बजेटमध्ये पाहिजे गाय तर कमी बजेटमध्ये गाय खरेदी करून देतात. जर आपल्याला एकदम ब्रीडमध्ये गाय पाहिजे तर ब्रीडमध्ये पण गाय खरेदी करून देतात. आपल्याला जशी पाहिजे तशी गाय खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता त्यांचा व्यवहार कसा आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आपल्याकडे माऊली आले ते खुलताबादवरून आणि त्यांनी 4 गाई खरेदी केलेल्या आहे. माऊली, सांगा तुमचा व्यवस्थित पत्ता.
ओढत खुर्द, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आम्ही आज 4 गाई घेतलेल्या आहे. राजू कार्यांना आम्हाला सगळ्या गाई व्यवस्थित लागलेल्या आहे. एक वेळ नक्की भेट द्या राजू भाऊंना आणि त्यांचा व्यवहार, त्यांना कॉन्टॅक्ट नंबर घेऊन घ्या. राजू नंबर सांगा तुमचा.
नंबर तर आपला 9657653956. माऊली, गाय तुमच्या मनासारखे भेटले ना?
हा,
हा?
बस बस बस.
क्वालिटी एक नंबर आहे.
यावर कसा वाटला?
चांगला एक नंबर डायरेक्ट.
बर बर, येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगणार तुम्ही?
एक वेळेस फक्त येऊन राजू भाऊंना एक वेळेस तरी भेट द्या.
ओके, मामांना वेगळे हा दाखवा काय.
ठीक आहे.
नाही नाही.
आम्हाला
हा.
एक नंबर काय.
कशी वाटली क्वालिटी?
क्वालिटी एकदम एक नंबर. राजू भाऊ असल्यामुळं.